कुरुंदवाडमधील स्वर्गीय श्रीपालकाका आलासे कुरुंदवाड अर्बन बँकेला दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक सालात चार कोटी त्रेचाळीस लाख शहाण्णव हजाराचा ढोबळ नफा झालाय, तर दोन कोटी ब्याऐंशी लाख इतका निव्वळ नफा मिळालाय. शून्य टक्के नेट एन पी ए राखण्यात बँकेला यश आलंय, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष प्रदीप पाटील आणि ज्येष्ठ संचालक अरुण आलासे यांनी पत्रकार परिषदेत दिली. कुरुंदवाड इथल्या बँकेच्या प्रधान कार्यालयातील स्वर्गीय श्रीपालकाका आलासे सभागृहात पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी अध्यक्ष प्रदीप पाटील, उपाध्यक्ष सुधाकर पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शांतीनाथ कनवाडे प्रमुख उपस्थित होते. बँकेनं शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या हितासाठी अनेक योजना, उद्योग, व्यवसाय आणि जोड व्यवसायासाठी फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करत कमीत कमी व्याजदराच्या कर्ज योजना राबवल्या आहेत. तसंच अण्णासाहेब पाटील महामंडळ, वसंतराव नाईक महामंडळ, राज्य इतर मागासवर्गीय वित्त महामंडळाच्या अनेक कर्ज योजनांची अंमलबजावणी केली आहे. नव्या युगानुसार बँकेनं यू पी आय पेमेंटच्या दृष्टीनं विविध सुविधा सुरू केल्या आहेत. दोन हजार तेवीस चोवीस सालात बँकेचा एकत्रित व्यवसाय पाचशे सत्तर कोटी बावन्न लाख इतका झालाय. अहवाल सालात तीनशे बावन्न कोटी एकोणपन्नास लाख ठेवीचं उद्दिष्ट पूर्ण झालंय. बँकेचं भाग भांडवल चौदा कोटी पंचवीस लाख इतका आहे. बँकेकडं राखीव आणि इतर निधी सत्तावीस कोटी बत्तीस लाख इतका आहे. बँकेचा एकूण स्वनिधी एक्केचाळीस कोटी सत्तावन्न लाख रुपये आहे. गुंतवणूक एकशे चव्वेचाळीस कोटी छप्पन्न लाख इतकी आहे, असं अध्यक्ष प्रदीप पाटील, संचालक अरुण आलासे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला महादेव धनवडे, अण्णासो जोग, प्रदीप पाटील, मोनाप्पा चौगुले, सुनील पाटील, महावीर थोटे, नंदकुमार पाटील, निखिल आलासे, भगवान गायकवाड, इक्बाल पटवेगार, दिलीप पाटील, सुजाता भबिरे यांच्यासह संचालक उपस्थित होते.